तुम्हाला मरळवाडीचे सरपंच बापू आंधळेचं खून प्रकरण आठवतंय का? हे तेच प्रकरण आहे ज्यात शरद पवार गटाचा प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते हा आरोपी आहे. या प्रकरणात आता एक नवीन ट्विस्ट आलाय. माजी मंत्री जितेंद्र आव्हाडांनी याबद्दल एक व्हिडिओ ट्विट केलाय, ज्यात या प्रकरणातला आणखी एक आरोपी महादेव गीतेनं वाल्मिक कराडवर काही गंभीर आरोप केलेत. तो व्हिडिओ तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्यासोबतच महादेव गीतेने दाखल केलेल्या एफ I आरमध्ये नेमकं काय म्हटलंय, या प्रकरणात walmik karad हा आरोपी होता, पण त्याचं नाव आरोपपत्रातून का गाळलं गेलं, यासोबतच बापू आंधळेच्या खुनाच्या प्रकरणात बबन गित्तेंना फसवलं गेलंय असा दावासुद्धा या महादेव गित्तेंनी केलाय. या दाव्यात कितपत तथ्य आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि बापू आंधळेच्या खून प्रकरणात बबन गित्तेंना फसवलं जात आहे असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. हे प्रकरण तुम्हाला नीट समजण्यासाठी आपण नेहमीप्रमाणे घटनाक्रम आधी समजून घेऊ आणि घटनाक्रम जसजसा उलगडत जाईल तसतशी तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपोआप मिळत जातील. हे मी सुरुवातीलाच क्लिअर करतो की हा सगळा घटनाक्रम महादेव गित्तेनं जो एफ आय आर केला आहे त्या एफ I आरमधला आहे. एफ आय आर हे सरकारी आणि कायदेशीर डॉक्युमेंट आहे, त्यामुळं आधी आपण एफ I आरमध्ये काय लिहिलं आहे ते बघू आणि त्यानंतर तो व्हिडिओ बघू ज्यामध्ये महादेव गीतेनं त्याच्यावर बेतलेला हा प्रसंग सांगितला आहे. तर ही घटना आहे एकोणतीस जून दोन हजार चोवीसची. mahadev gitte हे प्लॉटिंगचा व्यवसाय करतात आणि परळीच्या बँक कॉलनीत त्यांचं एक घर आहे. त्यांच्या याच घरी संध्याकाळी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास bapu andhale, सोमनाथ सलगरे आणि सने देवडे हे तिघंजण आले. वाल्मिक अण्णांनी तुला बंगल्यावर बोलवलंय आणि आम्ही तुला न्यायला आलोय आणि तू आला नाहीस तर तुला मारून टाकायला सांगितलंय असं त्यांनी महादेव गित्तेला सांगितलं आणि महादेव गित्तेनं त्यांच्यासोबत जायला नकार दिला. मग संध्याकाळी हे लोक आणखी काही लोकांसोबत परत आले. त्यांनी बाहेरून शिवीगाळ करायला सुरुवात केली, पण mahadev gitte काही घराच्या बाहेर निघाला नाही. त्यानंतर त्यांनी हवेत गोळीबार केला आणि महादेव गित्तेनं भाड्यानं आणलेली स्कॉर्पिओ गाडी फोडायला सुरुवात केली. म्हणून mahadev gitte घराच्या बाहेर पडला. बाहेर bapu andhale, राजेश उर्फ श्रीरंग फड, रघुनाथ फड, गोट्या गीते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे आणि आणखी दहा पंधरा जण होते. त्यांच्या हातात पिस्तुलं, कोयते अशी हत्यारं होती. mahadev gitte घरातून बाहेर आल्यावर बापू आंधळेनं त्याच्या छातीत बुक्की मारली आणि शिवीगाळ करून याला मारा असं म्हणाला.
त्यानंतर त्यांनी फायरिंग करायला सुद्धा सुरुवात केली. त्यातली एक गोळी महादेव गीतेच्या पोटात लागली आणि तो खाली पडला. आणि मग त्यापैकी एक जण ओरडला की अण्णांनी जे करायला सांगितलंय ते करा. यात अण्णा म्हणजे walmik karad. मग काही जण गाडी फोडत होते, काही जण मारहाण करत होते, काही जण फायरिंग करत होते. हा सगळा घटनाक्रम होत असताना एक गोळी बापू आंधळेला लागली. त्याला गोळी लागल्यानंतर बाकी सगळे निघून गेले. नंतर महादेव गीतेनं गाडी काढून तो कसा दवाखान्यात गेला वगैरे सगळ्या गोष्टी विस्तारानं सांगितल्यात. हा झाला एफ I आरमधला तपशील. पण त्यानं फक्त एफ I आरमध्येच वाल्मिक कराडचं नाव घेतलं असं नाही आहे, तर त्यानं याबद्दल एक व्हिडिओसुद्धा बनवला आहे. हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा. त्यानंतर वाल्मिक या प्रकरणातून कसा सुटला आणि mahadev gitte यालाच कसं जेलमध्ये घातलं गेलं हे तुम्हाला सांगतो.
मी महादेव उद्धवराव गीते दोन तीन दिवसापूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सुनील एवढे हे तिघंजण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाहीस, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापायावर पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले, आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केले. फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिक अण्णांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं. नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं.
राजा फड, राग्या फड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे. सोमनाथ सलगरे, सनी देवडेच्या हातात कोयते होते, राजाच्या हातात गन होती, राग्याच्या हातात गन होती आणि गोट्याच्या हातात गन होती. ह्या तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात तीन बुलेट मला लागल्या. तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं, अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या आणि त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाले आणि फरार होऊन गेले. जर माझ्या हातात हत्यार असतं, जर माझ्याकडे हत्यार असतं तर मी यांना यांना प्रतिउत्तर दिलं असतं. आणि तीन तीन बुलेट लागलेले असताना मला तिथं ठेव पडलो मी खाली, थोडंसं कोसळल्यासारखं झालं. स्वतःला कसं बसं सावरलं, तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो. इथून पुढं माझ्या व माझ्या जीवितास व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास walmik karad व त्याचे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून धोका आहे. इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितास काही झालं त्याचा सर्वस्व जबाबदार walmik karad हा असेल. ही घटना घडत असताना बबनभाऊ गीते हे माझ्या घरापाशी नव्हते, तेव्हा या घटनेचा या घटनेचा त्यांचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित नव्हते.
हा होता महादेव गित्तेचा व्हिडिओ. हा सगळा प्रसंग घडल्यानंतर या प्रकरणात बापू आंधळे जो आता मयत झालाय, त्याच्यासोबत राजेश फड, रघुनाथ फड, गोट्या गीते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे आणि walmik karad यांच्यावर गुन्हा दाखल झाला. हे सगळं कथन बघता या प्रकरणात walmik karad हा मुख्य सूत्रधार आहे असं दिसतं. त्याच्या सांगण्यावरूनच हे सगळं झालं असं फिर्यादीचं म्हणणं आहे. पण गंमत बघा, ज्यावेळी चार्जशीट दाखल झाली त्यावेळी पोलिसांनी वाल्मिकच्या विरोधात पुरावाच नाही असं म्हणत वाल्मिकचं नाव चार्जशीटमध्ये टाकलंच नाही. ज्याचं नाव फिर्यादी मुख्य सूत्रधार म्हणून घेतोय आणि एफ I आरमध्येच नाही तर व्हिडिओ बनवून तेच सांगतोय, त्याचं नाव चार्जशीटमधून पोलीस काढून टाकतात. याला आता तुम्ही काय म्हणणार आहेत? हे नाव का काढलं गेलं असेल हे समजण्या इतके तुम्ही सुज्ञ आहात, त्यामुळे मी ते काय वेगळं सांगणार नाही. वाल्मिकचं नाव का काढलं गेलं हे तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता पुढची गंमत ऐका. बापू आंधळेचा त्याच्या साथीदारांच्या फायरिंगमध्ये जो मृत्यू झाला त्याच्या मृत्यूच्या एफ I आरमध्ये कुणाची नावं आहेत? तर बबन गीते, जे शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, आणि धनंजय मुंडेंच्या विरोधात विधानसभा निवडणूक ते लढवतील असं बोललं जात होतं, ते बबन गीते. त्यांच्यासोबत मुकुंद गीते, ज्यांना गोळी लागली आणि ज्यांचा व्हिडिओ आपण बघितला ते mahadev gitte आणि राजाभाऊ निहरकर आणि यांच्यासोबतच राजेश वाघमोडे यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला. आता या लोकांवर गुन्हा का दाखल झाला हेही तुम्हाला समजलं असेल. जर beed जिल्ह्यात असे गुन्हे दाखल होत असतील आणि पोलीस मुख्य सूत्रधाराचं नावच आरोपपत्रातून काढून टाकत असतील तर बीडची पोलीस यंत्रणा कुणाच्या घरी घरगाड्यासारखं काम करते हे वेगळं काही सांगण्याची गरज नाही आहे. हा सगळा घटनाक्रम ऐकल्यानंतर मी सुरुवातीला तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं होतं त्याप्रमाणे सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपोआप मिळत गेली असतीलच. आता beed जिल्ह्यातल्या या सगळ्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तेवढं लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.